ही निसर्गासाठी आवश्यक आहे. निसर्गासाठी म्हणजे आपल्यासाठी आवश्यक. म्हणून कुठलाही गुन्हा करताना आपण होऊ नाही दिला पाहिजे, थांबवलं पाहिजे त्याला की तुम्ही बाबा हे करू नका, शिकार करू नका. शिकार केल्याने काय होतं ते तुम्ही सांगितलं पाहिजे त्यांना. वनवा लावत असेल तर वनवा लावू नका म्हणून सांगावं लागतं त्यांना की बाबा वनव्याने नुकसान होतंय. आता आमच्याकडे वन विभागात एवढा मोठा वनवा लागतो, डोके डोक्याच्या पुढं जाळ असतो तरी तो विजवावा लागतो. एवढ्या मोठ्या प्रमाणातला सुद्धा वनवा विजवायला आमचे कर्मचारी जातात आणि ह्याच्यात होरपळून कर्मचारी मरतात. जसे वन्य प्राणी मरतात तसे आमचे कर्मचारी सुद्धा मरतात, भासतात, हातपाय तुटतात. त्यांना जरी जबाबदारी असली, पोट असलं, तुमचे सर सुद्धा तुम्हाला शिकवतात, तुम्ही शिकताय कशासाठी? आपल्याला पुढे जायचंय. मग जसे कर्मचारी, आम्ही कर्मचारी, आम्ही कशासाठी गेलोय तिथं वन विभागात? संरक्षण करण्यासाठीच. मग आम्ही तुम्हाला सांगणार ना, तुम्ही शिकार करू नका, शिकार केली तर गुन्हा आहे, गुन्हा झाला तर अटक होईल. तुम्हाला माहिती आहे का, आठ वर्षापूर्वी आम्ही चिंकाराचा शिकार करताना मंत्र्याला पकडलं होतं. मंत्र्यावर गुन्हा दाखल केला, मंत्र्यावर अजून गुन्हा चालू आहे. म्हणजे तिथं कुणालाही मंत्री असो किंवा मोठा असो किंवा छोटा असो, गुन्ह्याला माफी, गुन्ह्याला माफी. म्हणून आपण गुन्हा घडत असताना आपण सांगितलं पाहिजे की तुम्ही करू नका. तुम्ही आता तुम्हाला आणण्याचा उद्देश इथं हाच आहे, तुम्ही या जंगलात या, तुम्ही अजून उदयनाला येत आहे, म्हणजे तुम्ही सांगू शकता एखाद्याला बाबा असा गुन्हा करू नका, त्या गुन्ह्याने असं होऊ शकतं, जीवसृष्टी धोक्यात येऊ शकते. आता तुमच्या इथं जे कडबनवाडीला केलंय, एवढं मोठं फॉरेस्ट क्षेत्र आहे, त्या फॉरेस्ट क्षेत्रात लांडगे आहेत, चिंकार आहेत, ससे आहेत, बेकर आहेत, तरस आहेत, पक्षी आहेत, विविध पक्षी आहेत. आता हे पक्षी तर कुठनं कुठनं स्थलांतरित पक्षी इथे येतात, तुम्हाला माहिती का? तुम्ही जर सकाळी किंवा संध्याकाळी आला तर इथं स्थलांतरित पक्षी येतात, दिसतात. पण तुम्हाला आणि मला नाही सांगता येणार हे स्थलांतरित पक्षी, त्यासाठी अभ्यासक असतात. आपले इथं काही लोक आहेत, अभ्यासक लोक आहेत. पक्षी, हा पक्षी कुठनं आला असेल, हजारो किलोमीटर प्रवास करून पक्षी इथं येतात. कशासाठी येतात? त्यांना तिथं मिळत नाही म्हणून, म्हणजे पोटाची गरज भागवण्यासाठी स्थलांतरित पक्षी काय येतात? उजनीच्या डॅम मध्ये काय कुठले पक्षी येतात? फ्लेमिंगो. गेलाय बघायला तुम्ही? म्हणजे असे स्थलांतरित पक्षी का स्थलांतरित करतात? तर त्यांना तिथं पोषक वातावरण असतं. आपल्या इथं जी गवताळ प्रदेश आहे, एवढा मोठा गवताळ प्रदेश आहे, या गवताळ प्रदेशासाठी सुद्धा स्थलांतरित पक्षी हजारो किलोमीटर, म्हणजे कुठनं फार फिलिपाईन्स, पाकिस्तान, कुठनं कुठनं थायलंड, इथून पक्षी इथपर्यंत येतात.
इथपर्यंत पक्षी आलेले स्थलांतरित पक्षी. ह्या कडबनवाडीमध्ये सुद्धा स्थलांतरित पक्ष्याचं प्रमाण जास्त आहे. का म्हणून? इथं काय आहे? जंगल म्हणजे गवताचा प्रदेश जास्त आहे. काही स्थलांतरित पक्षी झाडं झाडं बघून येतात, काही स्थलांतरित पक्षी पाणी बघून येतात, काही स्थलांतरित पक्षी गवत बघून येतात. मग ज्या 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 पक्ष्यांचं जसं जसं खाद्य असेल, जसं जसं त्यांना वाटतंय. आता ह्या गवतात जर तुम्ही पाहिलं तर अंडी घातलेली असतील, कुठं कुठं बुडात कुठं अंडी असतात. मग इथं जर वन्य प्रा वन्य प्राण्याच्या व्यतिरिक्त जर गावची पाळीव जनावरं आली, पाळीव जनावरं आली तर काय करतील ती अंडी त्याच्यावर पाय देऊन फुटून जातील, किंवा आपण जे आता नाचतोय. म्हणून आम्ही ह्या संरक्षित क्षेत्रामध्ये माणूस सुद्धा येऊन देत नाही, जनावरं येऊन देत नाही. कारण हेच आहे की इथं जे काय जैवसृष्टी वाढते, इथं जे स्थलांतरित पक्षी येतात त्या गवतामुळं, गवत निरुपयोगी नाही इथलं सुद्धा, म्हणून इथं जे काही पक्षी येतात त्याच्या अंडी असतात. घरट्यातच अंडी घालतात असं नाही, पक्षी खाली सुद्धा तुम्ही बघत असता ती गवतातनं पक्षी उडणारे असतात. मग तिथं खाली बघितलं तर तुम्ही त्यांचं घरटं केलेलं असेल, तिथं अंडी सुद्धा दिसतात. आपण शेती करत असताना आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहेत, सगळे शेतकरीच ना. आपण रानात गेल्यानंतर बांधाव सुद्धा एखादी बुरडी उडती, बरोबर? तिथं एखादं घरटं असतं तिचं मातीचं का असाना, त्यात अंडी असतात, असतात का नाही? पाहिलेत कधी? मग ती अंडी आपल्या पायाने जर फुटली तर त्यांचं नुकसान होईल. मग आपली आपल्या मुलांना जर आपल्या बा बाकी आपल्या आईवडिलांच्या व्यतिरिक्त दुसऱ्याने मारलं तर राग येईल का नाही? येतो का नाही? तुला जर हिने मारलं तर तिच्या तुझ्या आई तिच्या आईवर चावून जाईल, माझ्या पुरीला मारलं, बरोबर आहे ना? मग तसंच आहे. व ही जे वन्य वन विभाग फॉरेस्ट आहे, इथं वन विभाग आहे, या वन विभागामध्ये जी काही वन्य प्राणी आहेत ती वन विभागाची मालमत्ता नाही, ही तुमची सगळ्याची मालमत्ता आहे. आणि हे वाढण्याचं कारण आहे. इथं जर तरस आणि लांडगे नसतील तर चिंकाराची संख्या वाढेल, बरोबर? चिंकारा म्हणजे हरण. हरणामध्ये प्रकार आहेत. तुम्ही हरण म्हणताय पण हरणामध्ये अनेक प्रकार आहेत. भेकर आहे, हरण आहे, काळवीट आहे, जे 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 आहे ते हरणामध्ये मोडतात. तुम्ही फक्त त्याला हरण म्हणता. मग हे जे चिंकारा आहे ते चिंकाराची संख्या वाढेल. लांडगा काय करतोय? शिकार करतोय. कशाची? चिंकाराची करतोय, म्हणजे हरणाची करतोय, तुमच्या मेंढ्यांची करतोय, शेळ्यांची करतोय. मग जर लांडगे इथं नसतील तर लांडगे काय करतील? चिंकारांची संख्या आपोआप वाढेल आणि मग जातील कुठं? शेताकडे. शेतात आपण लावलंय भाजी, कवळी कवळी खाऊन जातात, बरोबर आहे ना? शेंडा शेंडा खाऊन जाणार. आपण सकाळी गेलो तर सपाट, तिथं काहीच नाही. म्हणून आपल्या शेताकडे येऊ नये म्हणून इथं वन्य विभागात जी काही वाढते, लांडगे असतील, चिंकारा असतील, काही असतील, त्यांना धोका पोहोचणार नाही याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे.